तर काय सांगाल, सध्या कांद्याची निर्यात कशी आहे? तर निर्यातीवर बंदी झाली, त्याचा परिणाम काय रेटवरती झाला आहे आणि निर्यात चालू झाली का?
हो, निर्यात 2 दिवसापासून सरकारने निर्यात चालू करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. त्यामुळे निर्यात चालू झाल्यामुळे थोडंसं कांद्यामध्ये 2-3 रुपयाची तेजी बघायला भेटत आहे. निर्याती चालू झाल्यामुळे शेतकऱ्यांना 2-3 रुपयाचा फायदा होईल असं वाटतं.
काय कांद्यावर काय फरक पडला एवढ्या निर्यात बंदी होती तेव्हा?
हा, निर्यात बंदी होती तेव्हा कांदे 10 ते 15 रुपयाच्या दरम्यान विकायचे, पण आता 2 दिवसापासून 10 कांदे 15 ते 18 रुपयाच्या दरम्यान विकत आहेत.
सध्याची आवक कशी आहे का परिणाम झाला आवक?
आज मुंबई मार्केटमध्ये 150 गाडीची आवक आहे. आवक भरपूर प्रमाणात झाली आहे. थोडंसं मे महिना असल्यामुळे गिराईक थोडंसं कमी आहे, तर त्यामुळे काय रेट काय इथे मुंबईला एवढे वाढलेले नाही आहेत आज.
रेट वाढण्याचे चान्सेस कमी होण्याचे?
नाही, ह्या महिना मे महिन्यामध्ये तरी असं वाटत नाही आहे की रेट वाढतील म्हणून. जर अशीच परिस्थिती जर राहिली तसं तर जूनमध्ये थोडेफार रेट वाढण्याची शक्यता आहे.
निर्यातीवरती बंदी उठवून तुम्हाला किती फायदा झाला व्यापाऱ्यांना?
व्यापाऱ्यांना असा काही फायदा असं आपण बोलू शकत नाही, पण 2-3 रुपये वाढल्यानंतर शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा होईल त्यामध्ये.
आणि या कांद्याची आवक कुठून कुठून होते सर?
कांद्याची आवक नाशिक आणि पुण्यामधून मुंबई मार्केटला चालू आहे.
आजची आवक किती आहे सर?
150 गाडीची आवक आहे आज.
नाव तुमचं?
दिगंबर राऊत.